प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
गळ्यात कांद्याच्या माळा घालून आंदोलन करणाऱ्या लासलगाव येथील आंदोलन करताना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिक दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आणि शिंदे सेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत येथील सभेअगोदर लासलगाव येथे शेतकऱ्यांनी आज सकाळी कांद्याच्या माळा घालून कांद्याची संपूर्ण निर्यात बंदी हटवण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केलं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लासलगाव पोलिसांनी कांद्याच्या माळा घालून आंदोलन करणाऱ्या 15 शेतकऱ्यांना ताब्यात घेतलंय. तर शेतकरी व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन आणि लासलगाव शहर विकास आघाडीच्या अशा एकूण 20 जणांना आतापर्यंत लासलगाव पोलिसांनी नोटिसा दिल्या आहेत. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.